Geo Marathi, ते धडक ते धडक.
प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण SR tours and ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. गर्भवती महिलेच्या उपचारामध्ये निष्काळजीपणा केल्याबद्दल खानापुरातील डॉक्टरला विटा कोर्टाने मोठा दणका दिलाय. खानापूर येथील डॉक्टर उदयसिंह विजयसिंह हजारे यांना कोर्टाने 2 वर्षे सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. सविता संदीप पवार यांच्या उपचारामध्ये निष्काळजीपणा केल्याप्रकरणी ही मोठी शिक्षा सुनावण्यात आली आहे. तर मृत सविता पवार यांच्या नातेवाईकांना 25,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश देखील न्यायालयाने दिलेत. विटा न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायमूर्ती रफिक शेख यांनी ही मोठी शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी सरकारी पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट शारदा यादव गायकवाड आणि ॲडव्होकेट विपुल कोकाटे यांनी काम पाहिलंय. कवठे महांकाळ तालुक्यातील रांजणी सासर असणाऱ्या सविता संदीप पवार या गर्भवती महिलेच्या उपचारामध्ये निष्काळजीपणा केल्याबद्दल खानापूर येथील हजारे हॉस्पिटलचे डॉक्टर उदयसिंह विजयसिंह हजारे यांना विटा न्यायालयाने मोठा दणका दिला आहे. सविता संदीप पवार यांच्या उपचारामध्ये निष्काळजीपणा केल्याप्रकरणी विटा न्यायालयाने डॉक्टर उदयसिंह हजारे यांना 2 वर्षांच्या सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. तर मृत सविता पवार यांच्या नातेवाईकांना 25,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश देखील न्यायालयाने दिला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सविता संदीप पवार राहणार रांजणी या गरोदर असल्याने 2017 या वर्षातील मे महिन्यात सविता यांना त्यांच्या नातेवाईकांनी डिलिव्हरीकरता आपल्या माहेरी हिवरे या गावी आणले होते. यानंतर दिनांक 11 नोव्हेंबर 2017 रोजी सकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास सविता यांच्या पोटात दुखत असल्याने सविता पवार यांचा भाऊ हरिदास बापूराव हसबे राहणार हिवरे यांनी सविता यांना करंजे येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर तपासणी झाल्यानंतर बाळाची प्रकृती चिंताजनक असल्याचे ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांकडून सांगण्यात आले.
त्यानंतर सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हसबे यांनी आपली बहीण सविता यांना प्रसूतीपूर्व उपचार सुरू असणाऱ्या खानापूर येथील हजारे हॉस्पिटल येथे दाखल केले. त्यानंतर डॉक्टर हजारे यांनी सविता पवार यांची तपासणी करून उपचार सुरू केले. यानंतर दुपारी तब्बल 1:45 वाजता हजारे डॉक्टरांनी हसबे यांना बोलावून पेशंटची तब्येत क्रिटिकल आहे, पेशंटला तातडीने सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे रेफर करा असे सांगितले. यानंतर दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास हसबे हे आपल्या बहिणीला घेऊन सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे पोहोचले. यावेळी पेशंटची तपासणी करून डॉक्टरांनी बाळाचा मृत्यू झाला असल्याचे सांगितले. तर डिलिव्हरीच्या उपचारादरम्यान काही गुंतागुंत झाली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तर सविता पवार यांच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने 6:45 वाजण्याच्या सुमारास सविता पवार यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यानंतर मात्र सविता यांचे भाऊ हरिभाऊ हसबे यांनी डॉक्टर हजारे यांनी आपल्याकडे असणाऱ्या उपलब्ध सुविधांबाबत माहिती दिली नाही, तसेच बहीण सविता पवारच्या प्रसूतीदरम्यान तयार झालेली गुंतागुंत सोडवण्यासाठी पुरेसा वेळ होता, परंतु डॉक्टर हजारे यांनी प्रसूतीदरम्यान तयार झालेली गुंतागुंत सोडवण्यासाठी विलंब केला. तसेच हॉस्पिटलकडे प्रसूतीदरम्यान आवश्यक असणारी सुविधा उपलब्ध नाही हे माहीत असताना देखील डॉक्टर हजारे यांनी पेशंटला पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे रेफर करण्यास खूप वेळ करून उपचारामध्ये निष्काळजीपणा केला. तर डॉक्टर उदयसिंह हजारे यांनी उपचारामध्ये केलेल्या निष्काळजीपणामुळे आपली बहीण मयत झाली अशी तक्रार हरिभाऊ हसबे यांनी दिली होती. यानंतर विटा पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक नानासो सावंत यांनी या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तर तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कण्हरे यांनी या प्रकरणाचा तपास केला. शिवाय सांगली सिव्हिलच्या तज्ज्ञ वैद्यकीय अधिकाऱ्यांची समिती नेमून देखील या प्रकरणाची कसून चौकशी करण्यात आली. त्यानुसार या संपूर्ण प्रकरणी 2017 पासून विटा न्यायालयात खटला सुरू होता. त्यानंतर विटा न्यायालयाचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायमूर्ती रफिक शेख यांनी नुकताच या प्रकरणी मोठा निर्णय दिला असून गर्भवती महिला सविता पवार यांच्या उपचारामध्ये निष्काळजीपणा केल्याबद्दल खानापूरचे डॉक्टर उदयसिंह विजयसिंह हजारे यांना कोर्टाने दोषी पकडून 2 वर्षांच्या सक्त मजुरीची शिक्षा तसेच मयत सविता पवार यांच्या नातेवाईकांना 25,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्याचा मोठा आदेश दिला आहे. या प्रकरणी सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट शारदा यादव गायकवाड आणि ॲडव्होकेट विपुल कोकाटे यांनी काम पाहिले असून कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून RN Mahadik यांनी कामकाज पूर्ण केले आहे.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.